एखाद्या वेळेस काहीतरी गोड खायचं असेल तर अगदी घरच्या साहित्यातून गव्हाचं पीठ आणि गूळ घालून केलेला असा हा पौष्टिक केक तुम्हाला बनवायचा आहे का? अगदी मार्केट स्टाईल एकदम सॉफ्ट आणि एकदम जाळीदार असा हा आपला केक तयार होतो. तर त्यासाठी एका मिक्सिंग जारमध्ये अर्धी वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर पाव वाटी रवा, पाव वाटी दही घालून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं, एक चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. पोह्याचा चमचा असतो तो घेतलेला आहे. व्हेनिला इसेन्स घालायचा. त्यानंतर हे जे बॅटर मिक्सिंग जारमधून आपण फिरवून घेतलेलं आहे ते थोडं थोडं करत घालायचं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. गरज वाटल्यास यामध्ये दूध घालायचं. हे पहा, अशा पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी आली पाहिजे. बॅटर जास्तही सैलसर बनवायचं नाही. त्यानंतर तूप आणि पिठाने ग्रीस केलेल्या केक टिनमध्ये हे मिश्रण घालायचं. दुसरीकडे केक ज्यामध्ये बेक करणार ते भांडं पाच मिनटं प्रीहीट करण्यासाठी ठेवून द्यायचं. त्यामध्ये केक टिन ठेवायचा आणि चाळीस मिनटं आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे. केक पूर्णपणे थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आणि इथे आपला मस्त मार्केट स्टाईल एकदम सॉफ्ट आणि जाळीदार असा गव्हाच्या पिठाचा गूळ घालून केलेला केक तयार आहे. मग वाट कसली पाहताय, पटकन फॉलो करा आणि लाईक करायला विसरू.